अंबानीचं घर हे वक्फच्या जमिनीवर, आमदार जितेंद्र आव्हाडांचा दावा. मंदिरातील सोन्याबाबतही स्पष्ट बोलले. देशाच्या संसदेत वक्फ बोर्ड विधेयकावर चर्चा सुरू असून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये या विधेयकावरून खडाजंगी होत असल्याचं दिसून येत आहे. राज्यातही महायुती सरकारमधील भाजप आणि महाविकास आघाडीतील शिवसेना या विधेयकातील चर्चेवरून पाठिंब्यावरून आमनेसामने आले आहे. शिवसेना ठाकरे गटाने आपले हिंदुत्व सिद्ध करत वक्फ बोर्ड विधेयकाला समर्थन करावं असं म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ठाकरेंना डिवचलं आहे. तर ठाकरेंच्या वतीने शिवसेना खासदार संजय राऊत यांनी फडणवीसांना जशास तसं उत्तर दिलंय. आता या विधेयकावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये वाद सुरू असताना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी वक्फ बोर्ड विधेयकास स्पष्टपणे विरोध दर्शवला आहे. तसेच अंबानीचं घर हे वक्फ बोर्डाच्या जमिनीवर आहे. मुस्लिम समाजातील काही नेत्यांनी कायद्याचा दुरुपयोग केलाय असा दावा आमदार आव्हाड यांनी केला आहे. आता माझं सरकारला सवाल आहे की हिंदू मंदिरात अब्जो रुपयांचं सोनं आहे, आता हे सोनं तुम्ही ताब्यात घेणार का? मला सरकारने उत्तर द्यावं असंही जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलेलं आहे. लोकांच्या धार्मिक विषयात जायची काही गरज आहे? संविधानाचं उल्लंघन करण्याचं काम सुरू आहे. आता आपल्याकडे दक्षिणेतील मंदिराकडे भारताला श्रीमंत करतील असं दुप्पट सोनं आहे, मग आपण वक्फ बोर्डाला विरोध का करायचा? एकदा जमीन वक्फ करण्यात आली म्हणजे समाजासाठी दान करण्यात आली, परत ती हस्तांतरित करण्यात येणार नाही. आता कायदा करायचा असेल तर असा करा की या जमिनीकडे कोणी वाकड्या नजरेनं पाहणार नाही. त्यांच्या वाडवडिलांनी वक्फला दान केलेल्या ह्या जमिनी आहेत असंही आव्हाड यांनी म्हटलंय. अंबानीचं घर हे वक्फच्या जमिनीवर आहे. मुस्लिम समाजातील काही नेत्यांनी कायद्याचा दुरुपयोग केला आहे. आता दिल्लीच्या मध्यवर्ती भागातील जमिनी देखील मोकळ्या बाजारात येणार आहेत असाही दावा जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे.
देतं. आणि त्याच्यानंतर आता आपल्या देवस्थानाच्या जमिनी आहेत, त्या आपल्या देवस्थानाच्या जमिनी आहेत. आपल्या पण देवस्थानाच्या जमिनी हजारो एकर आहे. आपल्या देवस्थानाची मालमत्ता इतकी आहे की भारताच्या बजेटच्या दुप्पट सोनं आपल्याकडे आहे. भारतात जेवढं सरकारकडे सोनं आहे त्याच्यापेक्षा जास्त सोनं हे दक्षिणेतल्या काही मंदिरांमध्ये आहे. प्रश्न तो नाही आहे, प्रश्न हा आहे की या जमिनी आला कुठनं? तर त्यांची जी पूर्वीची राजघराणी होती किंवा त्यांचे जे श्रीमंत मुसलमान होते त्यांनी दानधर्म करून ही आपल्या स्वधर्मियांच्या भल्यासाठी त्यांची एक शैक्षणिक संस्था उभारा, तिथे त्यांचे धार्मिक स्थळ उभारा, कॉलेजेस उभारा, मदरसे उभारा, शाळा, या वेगवेगळ्या कारणांसाठी ज्यांच्या समाजाला उपयोगी ठरतील त्याच्यासाठी या जमिनी दिल्या. आता त्या जमिनी दिल्यानंतर हेही मान्य मी करतो, मी स्वतः अल्पसंख्याक खात्याचा मंत्री होतो. जे कोणी केलं नाही ते मी केलं. मी पहिला माणूस होतो ज्यांनी फाईलवर लिहून टाकलं की एकदा का वक्फ करण्यात आली जमीन, वक्फ म्हणजे माझ्या सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे समाजासाठी दान दिलेली जमीन, आणि ज्यांनी दान दिली आहे त्याच्या नावावरती वक्फ होते, आणि एकदा वक्फ झाली की ती विकता येत नाही. आणि म्हणून मी माझ्याकडे ती फाईल आली की ही जमीन विकण्यासाठी परवानगी द्या वगैरे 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 वगैरे. मी त्याच्यावर लिहिलं की एकदा की वक्फ करण्यात आली की परत ती जमीन हस्तांतरित करता येणार नाही. Once a Waqf always a Waqf. त्याच्यामुळे ह्या जमिनीमध्ये सरकारने हस्तक्षेप करून सरकारने त्याच्यामध्ये काही माणसं टाकणं, समितीमध्ये आपला माणूस टाकणं, काय गरज काय? हा, कायदे असे करा की या जमिनीकडे कोणालाही तिरकस नजरेने बघता कामा नये. या जमिनीने त्या समाजाशिवाय दुसऱ्याला वापरताच येणार नाही. त्या समाजालाही वापरायचे असतील तर फक्त शाळा, कॉलेज, हॉस्पिटल वगैरे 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 सामाजिक उपयोगासाठी वापरता येतील तरच या जमिनी देता येतील, असं काहीतरी प्रावधान त्याच्यात आणा. पण सरकारने हस्तक्षेप करून त्याच्यात कलेक्टरमध्ये पडू शकेल असं काय गरज काय आहे? त्या तुमच्या जमिनी नाहीच आहेत, त्यांच्या वडिलोपार्जित जमिनी आहेत, ते त्यांच्या बापजाद्याची जायदाद आहे ती. त्यांच्याकडे किती जमिनी आहेत आणि ह्यांच्याकडे जमिनी आहेत याला या मोजमापाला काय अर्थच नाही. आता ख्रिश्चन समाजाकडे दक्षिणात्य भागामध्ये हजारो एकर जमिनी आहेत. एवढंच काय तर मुंबईमधल्या काही महत्वाच्या जमिनी या ख्रिश्चन समाजाच्या जमिनी आहेत. आता त्या त्यांच्या चर्चेसनी म्हणजे जेव्हापासून ते इथे भारतात होते तेव्हापासून घेऊन ठेवलेल्या जमिनी आहेत, त्या आजही चर्चच्या हातात आहेत. साधा प्रश्न आहे की तुम्हाला हस्तक्षेप करण्याची गरज काय? सरकारला का हस्तक्षेप करायचा आहे? कायदा कडक करा, कायद्यामध्ये सुधारणा आणून त्या जमिनी वापरतात. साधी गोष्ट आहे की अंबानी साहेबांचं जे घर आहे, अंबानी शेठचं जे घर आहे ते कुठल्या जमिनीवर आहे? दुर्दैव आहे की मुस्लिम समाजातल्याच काही नेत्यांनी वक्फचा दुरुपयोग केला. तो दुरुपयोग कसा बंद होईल त्याच्याकडे लक्ष द्या ना. म्हणून सरकारने त्यात हस्तक्षेप करून सरकार त्याच्यामध्ये येईल चुकीचं आहे. त्यांचा धार्मिक हे आहे, त्यांना त्यांचं करू द्या.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.